चला.
६ जुलैच्या रविवारी झी टॉकीज गाठायचं थेट. आषाढी एकादशी निमित्त खास इंदोरीकर महाराजांच्या नवीन कीर्तनाची भेट.
काया ही पंढरी आहे आणि त्यात आत्मा हा पांडुरंग आहे. आनंदाने जगा हीच वारी. आपण कटपुतळी बाहुलाय आणि पांडुरंग जसा दोरी हलवील तो रात्रीचा भिकारी सकाळी कोट्याधीश करू शकतो आणि कोट्याधीश कैलासवासी करू शकतो.
मृदुंगाच्या तालासंग कीर्तनात होऊन दंग, गाऊनी Abhang विठू Mauli.
साक्षात पांडुरंगाचा प्रसाद म्हणजे तुकोबारायचा गाथा आणि निवृत्तीनाथाचा प्रसाद म्हणजे ज्ञानेश्वरी. नाचू कीर्तनाचे रंगी.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
इंदोरीकर महाराजांचे नवीन Kirtan ६ जुलै दुपारी 12 आणि संध्याकाळी ६ वाजता झी टॉकीजवर.